लहानपणापासून या गाड्या पिक्चरमध्ये, मूवीमध्ये बघतोय, तर मर्सिडीज ही असायची. अ, या मॉडेलपासून आपण मर्सिडीज बघतोय, म्हणजे मी तरी या मॉडेलपासून वन नाईंटी ई या मॉडेलपासून मर्सिडीज कार बघतोय. जुनी बलेनो यायची, सेम अशीच यायची, हा कलर यायचा तिच्यात. आमचा रोहितचा, माझा आहे की नाही, आमचा जन्म या गाड्यांपासूनचा आहे. म्हणजे कसं सांगतो, आम्ही लहानपणापासून या गाड्या पिक्चरमध्ये, मूवीमध्ये बघतोय, तर मर्सिडीज ही असायची. आणि ज्या आपण ह्याच्या आधी ज्या गाड्या पाहिल्या त्या खूपच जुन्या गाड्या होत्या, आमचा जन्म पण नव्हता आणि आमच्या घरातल्यांना किंवा म्हणजे बाकीच्यांना कोणाला माहिती पण नसेल आपल्या इथे की गाडी काय असते. अ, या मॉडेलपासून आपण मर्सिडीज बघतोय, म्हणजे मी तरी या मॉडेलपासून वन नाईंटी ई या मॉडेलपासून मर्सिडीज कार बघतोय आणि मर्सिडीज काय ती म्हणजे कळतंय. आणि या मर्सिडीज म्हणजे आपल्या राईट हँड साईड ड्राईव्ह आहेत, आतून एकदम सिम्पल. जर अ, ही गाडी जर कम्पेअर जर कुठल्या गाडीला होत असेल तर आपली ॲसेंट यायची हुंडाईची, तिला कम्पेरेबल गाडी आहे, सेम ॲसेंटच. आणि एक जुनी बलेनो यायची, सेम अशीच यायची, हा कलर यायचा तिच्यात. तर या गाड्या या गाडीपासून गाड्या आपण ओळखतो, माहिती आहेत आपल्याला.